मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला राज्यभरातून आता प्रतिसाद मिळताना दिसतोय. येवल्यात देखील ठिकठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. 24 फेब्रुवारी रोजी मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलनाची हाक दिल्याने याचे पडसाद येवल्यामध्येही पाहायला मिळाले. येवला तालुक्यातील रस्ते सुरेगाव, अनकाई पाटी, धुळगाव या तीन ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. सगळे सोयरे या अध्यादेशाची अंमलबजावणीच्या समर्थनार्थ राज्य सरकारने त्वरित त्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी येवला तालुक्यातील रस्ते सुरेगाव येथील मराठा समाजाच्या वतीनं नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग रोखत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. त्याचबरोबर अनकाई पाटी पुणे इंदोर महामार्ग देखील रोखण्यात आलाय. धुळगाव येथे सकल मराठा बांधवांकडून येवला लासलगाव मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मराठा समाजाच्या वतीनं हा रास्ता रोको करण्यात आलाय. यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाल्याचीही पाहायला मिळाली.
कसं? हां.
आज धुळगाव येवला लासलगाव जो रस्ता आहे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात हा रस्ता रोको सुरू आहे. धुळगाव लासलगाव रोड तसेच रस्ता सुरेगाव असेल, अनकाई असेल, तालुक्यातील जे मोठे गाव आहेत तेथे मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या रस्ता रोकोमध्ये सक्रियपणे सहभागी झाले आहेत. तालुक्यातील सकल मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आदेशाचं पालन करणार आहेत. जे मुंबई येथून त्यांनी सांगितलं, अध्यादेश काढला होता की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत आरक्षणाच्या ते कायद्यात रूपांतर करू, परंतु 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये सकल मराठा समाजाला या ठिकाणी कुठंतरी डावलण्यात आलं. जे 10% आरक्षण दिलं त्याचं स्वागत केलं, परंतु राहिलेला विषय अध्यादेशाचा जो आहे तो तात्काळ त्या ठिकाणी सरकारने करावा. मनोज जरांगे पाटील यांची मागणी म्हणजे येथील संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाची ती मागणी आहे. ही मागणी सरकारने तात्काळ पूर्ण करावी, अन्यथा इथून पुढचं आंदोलन जे आहे ते सरकारला पेलावलेलं नसेल. त्याच्यामुळे ती दखल सरकारने तात्काळ घेऊन लवकरात लवकर सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत कायद्यात रूपांतर करावं अशी येवला तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही सरकारला विनंती करत आहोत.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.